नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी नाश्त्याला पोहा बनवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी कसा पोहा बनवते ते पाहू शकता. इथे पोहा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून साईडला ठेवू आपण. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजूया आपण शेंगदाणे. गरम झालेले शेंगदाणे भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, पाहू शकता. तर पोह्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत. इकडे तिन्ही शिमला मिर्च घेतलेले आहेत कापून, गाजर घेतलेले, इकडे बटाटा घेतलेले, कांदा, थोडीशी हिरवी मिरची घेतलेली, इकडे एक मक्याचे दाणे घेतलेले आहेत, इकडे झुकणी घेतलेली, कढीपत्ता, आणखी एक निंबू घेतलेले. चला तर आपण पोहा बनवूया. कढई गरम झालेली आहे, तेलही टाकलेले आहे कढईमध्ये. जिरा टाकूया, कढीपत्ता टाकूया आपण, कांदा टाकूया. आपल्याला कांद्यामध्ये या बटाटा कापलेला येतो, आणखी गाजर टाकायचं आहे. मक्याचे दाणे टाकून घेऊया आपण. मिनिटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. झुकणी कापलेली तेही टाकूया ह्याच्यामध्ये. आणखी शिमला मिरची टाकूया. हळदी टाकून घेते. एक चमच हळदी टाकलेलं आहे. मीठ टाकते, आपल्या चवीप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे मीठ. हलवून घेऊया आपण. पोहा टाकूया.
हलवून घेऊया आपण. पाहू शकता कलरही खूप छान येतोय पोह्याला आपल्या. आणखी भाज्यांमुळे तर आणखी छान दिसतोय पोहा. लिंबू टाकते, शेंगदाणेही टाकते याच्यामध्ये. आणखी साखर टाकते मी दोन तीन चमच, तीन चमच साखर टाकलेली आहे. हलवून घेऊया. झाकण ठेवूया दोन मिनटं. दोन मिनटं झालेली आहेत. पाहू शकता आपला पोहा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. कोथिंबीर टाकूया आपण वरून. पोह्याला कलर किती छान आलेला आहे पाहू शकता. पोहा तयार झालेला आहे पाहू शकता. इथे मी पोह्यावरती डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत, कांदा टाकलेला आहे, टमाटर टाकलेले आहे, आणखी कोथिंबीर टाकलेली आहे. एकदा घरी नक्की बनवून पहा. तर आजचा पोहा कसा बनला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.